खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
मी प्रज्वल सुभाष मुळे, राहणार निवाणा. कालचीच घटना अशी झाली की सोपान सोळंकेच्या सांगण्यानुसार मारामारी करा असे त्यांनी सांगितले. त्यांच्या ते आपसात आहेत ते
प्रकरण त्याच्यामुळेच घडलं.
त्याच्या भावबंद त्याचे त्याच्या कारणामुळे हे भा- हे झाली भांडाभांडी. त्याच्यात त्यानं मारहाण केली एकदम, लाट्या काळ्या ते शस्त्र द्यायचे काही असतील नसतील ते त्याच्या त्या मारहाण म्हणजे म्हणजे मा- माझ्या स्वतःच्या भावाचा ऋषिकेश सुभाष मुळे यांचा जीव गेला.
ही
मृत्यू झाले त्याचे.
तुम्ही घटनास्थळी होते का?
घटना नेमकं
हो, घटनास्थळ.
हो.
बरं, कोणते शस्त्र तुम्ही पाहिले घटनेत? या घटनेत
रॉड होती त्यांच्याजवळ आणि गुप्त्या अशा धारेदार अशा गुप्त्या होत्या त्याच्याजवळ,
रॉड आणि गुप्त्या कुऱ्हाडे होत्या.
तुम्ही वा अरे, अ, त्यांचे वार केले गुप्तीचे किंवा याचे तुम्ही प्रत्यक्ष पाहिला का?
कुऱ्हाडी होते.
हा वाद ना ते साहेब त्याच्यावर
हा प्रत्यक्ष पाहिला.
हा हा जुना काही वाय वाद होता काय?
हा जुना वाद होता हा साहेब.
हा जुना वाद आहेच ना. सोपान सोडून करून केस आहे ना ते विनयभंगीची.
ते विनयभंगेची केस आहे सोपान सोळंकेवर, विनयभंगेची केस आहे.
हं.
त्या कारणानुसार ते तुम्ही केस मागे घ्या, अन्यथा तुम्हाला मोहाय कंपनीला आम्ही मारधाड करू.
कोण? तर हे जे विनयभंगाची केस आहे हे कुठल्या किती वर्ष झाले याला?
याले
हे दोन हजार बावीस मधले आहे साहेब, एकवीस बावीस मधले.
दोन हजार बावीस ते कोर्टात चालू होते.
हं.
हा कोर्टात चालू आहे.
हा चालू आहे.
काल ज्या लोकांनी मारहाण केली ते आरोपी नेमकं अ, कोणते कोणते ते त्या ठिकाणी?
आता वीस तारीख झाली.
सुरज सोळंके, अमोल सोळंके, वैभव सोळंके, ईश्वर सोळंके, आकाश सोळंके, हे आपला मानसिंग राजू, महेश सोळंके.
मेन नाही आहे. हं. महेश महेश सोळंके.
एकूण आरोपी किती आहेत तुमच्या नजरेत?
त्यांनी अचानक
बारा
बारा.
हा बारा आहेत.
बारा.
तेरावा अटक नाही आहे.
ते मास्टर माइंड आहे तो सोपान सोळंके, त्यांच्या सांगण्यानुसारच हे झालं.
हा तो तो नाही आहे अटक. हा तो अटक नाही आहे.
अच्छा, सगळा आपला आरोप आहे सो त्या
तो अटक नाही. सोपान सोळंके
सोपान सोळंके
सोपानवर.
ते
तो अटक व्हायला पाहिजे.
हा जी घटना झाली ही पहिले वादामध्ये झाली की डायरेक्ट त्यांनी आल्याबरोबर अटॅक वगैरे केला?
हा
आल्याबरोबर अटॅक केला त्यांनी.
तुम्हाला याची कोणत्या प्रकारची सूचना नाही?
काहीच नाही, सूचना माहिती नाही.
काही सूचना नाही. आमच्या घरात येऊन मारझोड घेतली.
डा म्हणजे असं येऊन काही विचारपूस असं काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काही काहीच नाही, काहीच नाही, डायरेक्ट मारझोड केली.
त्याचा पहिलाच प्लॅन होता त्याचा.
मग तुम्ही एक झाल्यानंतर किती वेळाने गुन्हा पोलीस स्टेशनला गेले?
आम्ही आल्यावर साहेब आता त्यानं मारझोड केल्यावर पहिले आम्ही दवाखान्यामध्ये आलो. पाऊस चालू होता, दवाखान्यात आलो. त्याच्या बाद आम्ही ना गुन्हा दाखल केला. तरी दहाच्या दहा नऊ हां
आम्ही जे काही तुमचे भाऊ होते तुमच्या भावाला दवाखान्यात आणल्यानंतर किती घोषित मृत घोषित केलं?
हा
मृत्यू घोषित केला. आणि चार भाऊ माझे अकोला रेफर आहेत, त्यांना पण मारायला.
चार भाऊ अकोला रेफर आहे,
हा हा गुप्त्यात मारेल त्याचे.
हो, अकोला.
त्यांना पण शस्त्रानं.
हा शस्त्रानं.
हो हो पाय बी मुळीला, हात मुळीला.
मृतक ऋषिकेश सुभाष मुहाई यांचा मी भास्कर महादेव चुलत भाऊ आहे.
काय काय घडलं
नेमकं काय घटना काय?
हां, तर या सोपान सोळंकेवर एका आमच्या बाईची केस असल्यामुळे, विनयभंगाची केस असल्यामुळे वीस तारखेला त्याचे पुरावे झाले पुरावे झाले आमच्या मा लोकांना ते केस मागे नाही घेतली, त्याकरता त्यांना धमकी दिली की मी घरातून मारणार.
सांगा ना.
अशा चुलत भावाला आमच्या मारलं, घरातून मारलं. त्याच्यानंतर त्यांना आम्हाला इकडे कॉल केले, बरं, कॉल केल्यानंतर आम्ही हे आमच्या जवळ पाहण्याकरता गेले, त्यांनी गुप्तीने मारहाण सुरुवात केली.
समोरचे कोण व्यक्ती जे आहेत ते कु- हे कुठल्या समाजाचे आहेत?
पारधी समाज, पारधी समाजचे
पारधीचे समाजचे त्याचे
पारधी.
एकत्र जात.
नातेवाईक
आणि तुमचा तुम्ही
आम्ही मोहे धनगर,
धनगर.
म्हणजे धनगर व्हर्सेस पारधी अ, समाज.
ते पारधी समाज.
पारधी पारधी हा
हे प्रकरण घडून आणलं. त्याच्यावर सोपान सोळंके आहे, याच्यावर ते याची केस आहे विनयभंगाची, त्यामुळे यांना तो हे मुळत नाही, आपसात करत नाही, म्हणून हे प्रकरण त्यांना घडून आणलं.
विनयभंगाची केस आहे
आणि घडून आणताना त्यांना फोन केले यायले की अडो हे काम करावंच लागते, हे की आपसात करत नाही. हा हा ना, तर त्यांना मारतोड करून यायले हे करून टाकलं, गुप्तेनं मारलं त्या पोरीनं मर्डर एकदम.
नातेवाईक मदत
किती लोकांना शस्त्राचा मार आहे?
ते तेरा चौदा जण आहेत साहेब,
नाही नाही शस्त्रांचा शस्त्राचा मार आहे.
सहा सात लोकांचा आहे,
सहा जण जवळ होते,
सहा जण आहेत.
किती लोकांना मार आहे? जसं
सात लोकांना.
सात लोकांना.
सात लोकांना.
सात लोकांना.
हो
आमचं एवढंच हे आहे फक्त मागणी की ऋषिकेशला न्याय मिळावा.
हा बस. मग तो जो मेन
सोपान सोळंके अटक करावा.
अ, तुम्ही तुम्ही शवविसर्जन करण्यासाठी थांबवलं होतं.
आरोपी आहे तो अटक करा. हो
हा,
अ, मग काय आश्वासन दिलं पोलिसांच्या माध्यमातून?
त्याने केस घेऊन नावा समस्या केले नव्हते.
हा, त्याला आम्ही अटक करतो म्हणतात.
हा, आमचं म्हणत त्यांना अटक
हां.
हा
करा,
हां.
ते करतो म्हणत,
ते म्हणतात काय हरकत नाही, आम्ही अटक करू, पण तुम्ही हे याचं पी एम करून घ्या.
पी एम करा.
बरं.
नंतर आम्ही त्याला अडकतो.
नंतर त्याने आम्ही त्याचा शोध घेऊ
ठीक.
हा.
असे साहेबांनी आम्हाला शब्द दिले.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.